karj mafi हा एक महत्वाचा उपाय आहे. त्याचा सातबारा कोरा करून म्हणजे त्याचं जुनं कर्ज फेडून आपण.
आपण लवकरच राज्यामध्ये कर्जमाफी करणार. तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा सव्वीस जानेवारी रोजी देणार. त्याचबरोबर पी एम किसान योजनेचा हप्ता सुद्धा आपण मित्रांनो सव्वीस जानेवारी रोजी देणार. तसेच राहिलेल्या शेतकऱ्यांना सरसकट आपण पंचवीस टक्के अग्रिम दिलेले, त्यानंतर सुद्धा रुपयामध्ये पीक विमा भरून घेतला होता. त्यानंतर आपण परत शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिम वाटप करत आहोत. याच्या अगोदर कोणत्याही सरकारने असा अग्रिम दिला नव्हता. आता आपण पंच्याहत्तर टक्के सरसकट अग्रिम देणार आहोत. नुकसान भरपाई झाली असेल अगर नसेल झाले तरी आपण शेतकऱ्यांना देणार आहोत. यासाठी तुम्ही तयार राहा. श म्हणजे प्रत्येक योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपल्या राज्याने किंवा आपल्या सरकारने ज्या योजना आणल्या त्या शेतकऱ्यापर्यंत तुम्ही पोच पोहोचवा, कारण त्यांच्यामध्ये आपली इमेज चांगली झाली पाहिजे. कर्जमाफी सुद्धा आपण लवकरच घोषणा करणार आहोत, अशी त्यांची माहिती त्यांनी कार्यकर्त्यांना दिली मित्रांनो. म्हणजे.